श्री स्वामी समर्थ.
नमस्कार स्वामी भक्तांनो, आज आपण एका अशा कथेचा प्रवास ऐकणार आहोत जो प्रवास तुमच्या मनाला नक्कीच भिडेल. पुण्यात राहणारे संजय आणि वैशाली मध्यमवर्गीय सुसंस्कृत प्रेमळ जोडपं. त्यांचा छोटासा गोजिरवाना मुलगा अर्णव, तोच त्यांच्या आयुष्याचा केंद्रबिंदू. सुरुवातीला सर्व काही छान होतं. अर्णवच्या प्रत्येक हास्याने घर उजळायचं. पण जसा जसा तो वाढत गेला तसं तसं काहीतरी विचित्र जाणवू लागलं. तो फारसा बोलत नसे, भावनिक प्रतिसाद देत नसे, एकाच खेळण्यात सतत गुंतून बसायचा. संजय आणि वैशालीच्या मनात काळजीचं सावट दाटू लागलं. वैशाली संजयला म्हणाली की संजय, आपला अर्णव बाकी मुलांसारखा नाहीये का? तर संजय सुद्धा म्हणाला की हो वैशाली, आपण ताबडतोब डॉक्टरकडे जाऊया. डॉक्टरांनी तपासण्या करून सांगितलं, अर्णवमध्ये अँटिझमची सौम्य लक्षणं आहेत. म्हणजेच मुलगा किंवा मुलगी उशिरा बोलायला लागणे किंवा अजिबात बोलू नये, नजरेला नजर न देणे, एकाच खेळण्यात जास्त वेळ गुंतून राहणे, इतर मुलांसोबत खेळायला किंवा मिसळायला कमी आवडणे, हसणे, रडणे, प्रतिसाद देणे या भावनिक प्रतिक्रिया कमी असणे, आवाज, प्रकाश, स्पर्श याबाबत जास्त संवेदनशील असणे. हे ऐकून संजय आणि वैशालीचे हृदय पिळवटून निघाले. वैशालीने औंढा गिळत डॉक्टरांना विचारलं की डॉक्टर, यावर उपाय आहे का? तर डॉक्टर म्हणाले की होय, स्पीच थेरपी, स्पेशल एज्युकेशन आणि घरचं सातत्यपूर्ण प्रेम यामुळे सुधारणा होऊ शकते, पण हा प्रवास लांबचा आहे. त्या रात्री संजयने दृढ निश्चय केला, मी माझ्या मुलासाठी स्वामी समर्थांची शरण घेतो. संजय स्वामींसमोर हात जोडून म्हणू लागला की स्वामी, माझा अर्णव परत हसरा व्हावा हीच माझी प्रार्थना आहे. त्याला बरं केलं तर मी शंभर गरिबांना अन्नदान करील. त्या दिवसापासून प्रत्येक रात्री अर्णव झोपल्यावर संजय आणि वैशाली एकत्र मंत्रजप करू लागले. त्यांच्या मनात एक वेगळाच विश्वास जागा झाला. संजय वैशालीने अक्कलकोटला जाऊन श्री स्वामी समर्थांचं दर्शन घेतलं. गंगापूरला जाऊन नवस बोलला. त्यांचा विश्वास अधिकच दृढ झाला. वैशाली पूर्ण आत्मविश्वासाने संजयला म्हणते की संजय, आता आपल्याला खात्री आहे, स्वामी आपल्या अर्णवला नक्की बरे करतील. सोबतच डॉक्टरांनी सांगितल्याप्रमाणे special speech therapy, special education हे सगळं काही चालूच होतं. पण काही आठवड्यातच चमत्कार दिसू लागला. अर्णव आईकडे पाहून हसू लागला, लहानशा शब्दात प्रतिसाद देऊ लागला. डॉक्टरांनी सुद्धा आश्चर्यचकित होऊन म्हटलं की ही प्रगती अविश्वसनीय आहे, एवढ्या लवकर सुधारणा क्वचितच दिसते. हे ऐकून संजय आणि वैशालीचं हृदय आनंदाने भरून आलं. नवस पूर्ण करायची वेळ आली. संजय वैशालीनं शंभर गरिबांना प्रेमाने अन्नदान केलं. अर्णवही त्यांच्यासोबत होता, हसरा, खेळकर, निरागस. त्यानंतर एका रात्री संजय आणि वैशाली दोघं जण स्वामींच्या मूर्तीसमोर हात जोडून म्हणू लागले की स्वामी, आम्ही फक्त एक विश्वास ठेवला आणि तुम्ही तो विश्वास जगासमोर खरा करून दाखवलात. आमचा अर्णव परत दिलात. हे ऋण आम्ही जन्मोजन्मी विसरणार नाहीत. ही कथा आहे विश्वास, प्रार्थना आणि स्वामी समर्थांच्या कृपेची. श्रद्धा असेल तर चमत्कार घडतातच.
तुम्ही श्रद्धेनं मंत्र जप करा, गरजूंची सेवा करा आणि विश्वास ठेवा. स्वामी समर्थ नेहमी आपल्या सोबत आहेत. ही कथा तुम्हाला कशी वाटली ती मला कमेंटद्वारे नक्की कळवा. कथा आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशा स्वामी समर्थांच्या कथा अनुभव पाहण्यासाठी आपल्या या स्वामी समर्थ भक्तिधारा चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय जय स्वामी समर्थ.